महापालिकेतील खातेनिहाय पदोन्नती समितीने महापालिकेतील 4 अभियंत्यांना पदोन्नती देण्यात आली आहे, तर प्रशासकीय कामकाजाच्या सोयीसाठी 5 अभियंत्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. तसेच 2 अभियंत्यांकडे पूर्णवेळ कामकाज सोपवण्यात आले आहे. कार्यालयीन आदेश महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी काढले आहेत. सोलापूर महापालिका प्रशासनातील विभागीय कार्यालय, नगर अभियंता, सार्वजनिक आरोग्य अभियंता, नगर रचना विभाग या विभागांमधील अभियंत्यांच्या बदल्या केल्या आहेत. प्रशासकीय कामकाजाच्या सोयीसाठी सहाय्यक अभियंता व कनिष्ठ अभियंता स्थापत्य यांच्या विविध विभागांकडे बदल्या करण्यात आल्या आहेत. तसेच 2 अभियंत्यांना पूर्णवेळ कामाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. खातेनिहाय पदोन्नती समितीने 2 सहाय्यक अभियंता यांची उपअभियंतापदी तर 2 कनिष्ठ अभियंता यांना सहाय्यक अभियंता या पदावर पदोन्नती दिली आहे. याबाबत महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी आदेश काढले आहेत. विभागीय कार्यालय क्रमांक 6चे अधिकारी तथा सहाय्यक अभियंता प्रकाश दिवाणजी, नगर अभियंता रस्ते विभाग व उद्यान अधीक्षक पदाचा अतिरिक्त पदभार विभागीय कार्यालय क्रमांक 4चे अधिकारी तथा सहाय्यक अभियंता सतीश एकबोटे, विभागीय कार्यालय क्रमांक 1चे अधिकारी तथा सहाय्यक अभियंता नंदकुमार जगधनी, नगर रचना विभागातील कनिष्ठ अभियंता श्याम कन्ना, विभागीय कार्यालय क्रमांक 1 सार्वजनिक आरोग्य अभियंता विभागाकडील कनिष्ठ अभियंता गणेश काकडे, तसेच नगर अभियंता कार्यालयाकडील सहाय्यक अभियंता आनंद जोशी, विभागीय कार्यालय क्रमांक 1चे कनिष्ठ अभियंता प्रकाश सावंत यांनी पूर्णवेळ काम पाहण्याचा आदेश देण्यात आला आहे. याशिवाय सहाय्यक अभियंता मेहबूब शेख यांच्याकडे 2 मे 2023 रोजीच्या आदेशान्वये नगररचना विभागाकडील सोपवण्यात आलेला अतिरिक्त पदभार कमी करण्यात आला आहे. तसेच पूर्णवेळ विभागीय अधिकारी विभागीय कार्यालय क्रमांक 7 पदाचे कामकाज त्यांनी पाहायचे आहे, असे आयुक्तांनी काढलेल्या आदेशात म्हटले आहे. या अधिकाऱ्यांचे नाव व कंसात पदोन्नतीनंतरची पदस्थापना व विभाग याप्रमाणे: नगर अभियंता विभागातील सहाय्यक अभियंता तपन डंके, सार्वजनिक आरोग्य अभियंता विभागात उपअभियंता, नगर अभियंता विभागाकडील सहाय्यक अभियंता अविनाश वाघमारे, सार्वजनिक आरोग्य अभियंताकडे उपअभियंता, विभागीय कार्यालय क्रमांक 6 मधील कनिष्ठ अभियंता जावेद पानगल, विभागीय कार्यालय क्रमांक 6 कडील सहाय्यक अभियंता व विभागीय अधिकारी पदाचा पदभार, नगर अभियंता कार्यालयातील हितायतुल्ला मुजावर, सार्वजनिक आरोग्य अभियंता विभागाकडे सहाय्यक अभियंता.